काल परवा उरणला आणि कोपरखैरणेला नवी मुंबईमध्ये मी गेलो होतो. दोन घटना हृदय पिळून टाकणाऱ्या घटना घडल्या या महाराष्ट्रामध्ये. ज्या पद्धतीनं घडल्या या घटना जर बघितल्या तर कायदा आणि सुव्यवस्थेचा धाक या महाराष्ट्रात आहे का नाही अशा प्रकारची स्थिती आताच्या घडीला निर्माण झालेली आहे. या राज्य सरकारने काही घोषणा डिक्लेअर केल्या. एक लाडका भाऊ नावाची योजना जाहीर केली. माझ्याकडं 1974चा GR आहे. ही योजना 1974ची आपल्या माहितीस तो सांगतो मी. आणि आता जो GR निघाला याच्यामध्ये सुद्धा स्पष्टपणे म्हटलेलं आहे की 3 डिसेंबर 1974 पासून ही योजना राबविण्यात येते. याच्यात काही मॉडिफिकेशन आवश्यक आहे, ते मॉडिफिकेशन मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये केलेलं आहे. मी याच्यात जास्त बोलत नाही. परवाच्या दिवशी एक लोकसत्तामध्ये लेख आला होता, ही योजना बेरोजगार तरुणांसाठी का उद्योजकांसाठी, अशा प्रकारचा प्रश्न लोकसत्तामध्ये उपस्थित केला होता. मी सगळ्या शिवसैनिकाला आवाहन करेल की खऱ्या अर्थाने या योजनेचं मूळ आणि कूळ हे सगळं या सगळ्या विषयात लिहिलेलं आहे. बळीराजा वीज सवलत योजना या सरकारने जाहीर केली. 7.5 हॉर्स पॉवरचं जे इंजिन आहे, जी मोटर आहे, त्याला मोफत वीज कनेक्शन दिलं जाणार. पण आज जर बघितलं तर या महाराष्ट्रात जेवढी वीज लागते तेवढी 44% प्रमाणात उपलब्ध आहे. आज ग्रामीण भागात फिरलं तर 8 तास वीज दिली जाते असे सांगितलं जातं, परंतु 2 तास, 3 तास, 4 तासाच्या वर ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांना वीज मिळत नाही, अशा प्रकारची आताच्या घडीला स्थिती आहे. या सरकारने अन्नपूर्णा योजना जाहीर केली, 3 जण 3 सिलेंडर मोफत देणार. मी माता भगिनींना, महिला घडीला सांगेल, या योजनेचं पोस्टमार्टम झालं पाहिजे. उज्ज्वला योजना जी केंद्र सरकारने जाहीर केली, या राज्यामध्ये 52 लाख महिलांचं त्याच्यात नाव नोंदवलं गेलं. 52,000 सुद्धा महिला हा गॅस सिलेंडर घेत नाही. 52,000 सुद्धा महिला गॅस सिलेंडर घेत नाही, अशा प्रकारची स्थिती आहे. आणि हे बऱ्याच जणांना वाटतंय मोफत, मोफत नाहीये. उज्ज्वला गॅसची जेवढी सबसिडी आहे त्याच्यातून उरलेली जेवढी रक्कम आहे तेवढं राज्य सरकार या 30 सिलेंडरला देणार आहे. मला असं वाटतं जर तेच आपण घेत नाही तर ही योजनेचा लाभ आपण कुठून उचलणार, अशा प्रकारची स्थिती आहे. या राज्यामध्ये दुधाच्या दराचा प्रश्न जसाच्या तसा आहे. आज एखादी बिस्लेरीची पाण्याची बाटली 30 रुपये लिटरनं मिळते, परंतु दूध 24 रुपये लिटरनं जात नाही मोठ्या मुश्किलीनं. सरकारने 35 रुपये भाव जाहीर केलेला आहे. शेतकऱ्यांचं मोठं आंदोलन अकोलेमध्ये मागच्या काळात घडलेलं आहे. आणि सरकार खऱ्या अर्थाने अपयशी सरकार आहे. मुलींच्या शिक्षणासाठी घोषणा केली, मोफत शिक्षण दिलं जाईल, परंतु फक्त तांत्रिक शिक्षण काही मुलींना देण्याचं सरकारने आता निश्चित केलेलं आहे. जर सरकारचं यावेळेस बजेट बघितलं तर अल्पसंख्याकांसाठी 0 रुपये दिलेले आहे.
0 रुपये. अल्पसंख्याकाचा मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळ असेल, अन्य महामंडळ असेल, लोकसभेमध्ये शिवसेनेच्या मागे अल्पसंख्याक मंडळी मोठ्या प्रमाणावर उभी राहिली, म्हणून अल्पसंख्याकांवर राग या मला असं वाटतं या बजेटमध्ये सरकारने काढलेला आहे. आणि म्हणून एक नमो योजना सरकारने सुरू केली, जी पंतप्रधानाची किसान सन्मान योजना, त्याच्याबरोबर नमो योजना असं जाहीर केलं होतं. किसान सन्मान योजनेबरोबर नमो योजनेची अंमलबजावणी केली जाईल, परंतु चौथा हप्ता अजून दिला नाही, निवडणुकीच्या वेळेस देतील, लक्षात ठेवा. म्हणजे निवडणुकीच्या हेतून या योजना यांनी सुरू केलेल्या आहे. आज कांद्याचा प्रश्न जसाच्या तसा आहे, ऊसाचा प्रश्न जसाच्या तसा आहे, इथेनॉलचा प्रश्न जसाच्या तसा आहे, सोयाबीनचा प्रश्न तसाच्या तसा आहे. दुधाच्या विषय केला तर 10,000 टन दुधाची भुकटी आयात करण्याचा निर्णय सरकारने घेतला, ज्याला आयात शुल्क कोणत्याही प्रमाणात नाही. कांद्याचा विषय घेतला तर पांढरा कांदा जो गुजरातमध्ये पिकतो त्याला निर्यातीला परवानगी, परंतु या महाराष्ट्रात लाल कांदा पिकतो याला कोणत्याही प्रकारे निर्यातीला परवानगी. निर्यातीला परवानगी दिली तर त्याच्यामध्ये वेगवेगळ्या मर्यादा, वेगवेगळे म्हणजे एखादं धाव म्हणायचं आणि पाय बांधून टाकायचे, अशा पद्धतीनं सरकारने भूमिका घेतलेली आहे. पीक विम्याची बाबतीत अशी मागच्या वेळेस खरीपाचा आणि रब्बीचा सुद्धा पीक विमा अजून मिळालेला नाही. 1 रुपया पीक विमा सरकारने जाहीर केलेली घोषणा आहे, अजून 2022 चे सुद्धा बरंच खरीपाचा आणि रब्बीचा पीक विमा येणं बाकी आहे. 2023चं मेजॉरिटीनं रब्बीचं आणि खरीपाचं पीक विमा येणं बाकी आहे. हे सरकार शेतकऱ्याचं आहे, हे सरकार कष्टकऱ्याचं अशी घोषणा दिली जाते. उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री असताना 2 लाख रुपयाची कर्जमाफी आपण केली होती, कर्जमुक्ती आपण केली होती. त्यावेळेस एक प्रोत्साहन अनुदान 50,000 रुपयाचं साहेबांनी घोषित केलं होतं उद्धवजी ठाकरे साहेबांनी. दुर्दैवाने आपलं सरकार गेलं, परंतु ही योजना जे नियमितपणे कर्ज फेड करतात यांना प्रोत्साहन योजनेचा कोणताही फायदा अजून भेटलेला नाही. बंधूंनो, एक गोष्ट आणखी महत्वाची आहे. केंद्र सरकार वेगवेगळ्या वित्त आयोगाच्या मार्फत या महाराष्ट्राला निधी देत असतं. या महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या नाही, म्हणून तब्बल 8,000 कोटी रुपयाचं अनुदान या महाराष्ट्राचं केंद्रानं थांबवलेलं आहे. 8,000 कोटी थांबण्यासाठी हे राज्य सरकार, हे काळ्या पायाचं राज्य सरकार मला असं वाटतं आपण जबाबदारी अशा पद्धतीने आपण समजून घेण्याची आवश्यकता आहे. आज या राज्याच्या डोक्यावर कर्ज 7,82,000 कोटी आहे. 7,82,000 कोटीचं कर्ज जर आपण बघितलं तर या राज्यात एक मुलगा छोटं बाळ जन्मलं तर जन्मताच त्याच्या डोक्यावर 65,000 रुपयाचं कर्ज आहे. असंच देशाचं जर कर्ज बघितलं तर 65 अरब लाख कर्ज देशाच्या डोक्यावर आहे आणि देशाच्या कर्जाचं जर गणित मानलं तर प्रत्येक व्यक्तीच्या डोक्यावर 1,40,000 रुपये कर्ज आहे. राज्याचं गणित मानलं तर 65,000 रुपये कर्ज आहे. अशा पद्धतीनं हा देश कर्जबाजारी करून ठेवण्याचं काम या सरकारने मला असं वाटतं आपण केलेलं, या विषयात आपण लक्ष देण्याची आवश्यकता आहे. आज केंद्राच्या सुद्धा वेगवेगळ्या योजना, अग्निवीर योजनेच्या नावानं मला वाटतं राऊत साहेब आणि यांनी सातत्यानं आवाज उठवला. अग्निवीर योजना, आर्मीमध्ये जायचं, 4 वर्ष नोकरी करायची, नंतर काही संबंध नाही. वाटतं ही योजना अतिशय चुकीची आहे. 4 वर्षानंतर या युवकांनी काय करायचं हा प्रश्न आहे. आज चायना आपल्याकडे घुसत असताना चायना पल्स एक योजना सरकार जाहीर करतं. सरकारने शेतकरी विरोधी कायदे मंजूर केलेले आहे. राज्याचं केंद्राचं बजेट होत असताना बिहार सारख्या आंध्र प्रदेश सरकार या दोन्हीला मिळून जर बघितलं तर 1,01,000 कोटी रुपये दिले. त्याच्या उलट महाराष्ट्र सगळ्यात जास्त जीएसटी देतो. या महाराष्ट्राच्या वाट्याला फक्त 7,545 कोटी रुपये आलेले. आणि अशा पद्धतीने या महाराष्ट्रावर अन्याय करणार हे सरकार आहे. हे देशाचं असेल, महाराष्ट्राचं असेल, सगळं जर गणित बघितलं तर या महाराष्ट्रातून जीएसटी जे कलेक्शन होतं याचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर आहे. परंतु या जीएसटीच्या प्रमाणामध्ये या महाराष्ट्राला कोणत्याही प्रकारे हे केंद्र सरकार मदत करत नाही. आज वेगवेगळ्या ठिकाणी उद्योगधंदे असेल तर गुजरातमध्ये चालले जातात. मोठे सगळे उद्योगधंदे गुजरातमध्ये गेलेले आहेत. आज युवकांसाठी जी योजना जाहीर केलेली आहे ही उद्योग आणि युवक याच्यामधली आहे. या राज्यात जर उद्योगच चालत नसेल तर या योजनेचं काय होणार हा प्रश्न आहे. आणि म्हणून मी शिवसैनिकाला आवाहन करेल, हे केंद्राचं सरकार असेल, हे राज्याचं सरकार असेल, हे अपयशी सरकार आहे. या केंद्राने 2014 पासूनच्या जर गोष्टी बघितल्या तर काश्मीरचं उदाहरण देईल मी. काश्मीरमध्ये 2014 ते 2023 2462 हल्ले झालेले आणि याच्यामध्ये 620 सैनिक आपले गेलेले, 620. आणि म्हणून देशाच्या सैनिकाला सुरक्षित हे सरकार ठेवू शकत नाही. देशातील शेतकऱ्यांच्या विरोधात केंद्राचं सरकार 3-3 कायदे आणतं. देशातील शेतकऱ्यांना दिल्लीत जाता येत नाही अशा प्रकारची स्थिती आहे. नीटच्या परीक्षेच्या माध्यमातून युवकांची फसवणूक होते. महागाई गगनाला भिडलेली आहे. कोणत्याही वस्तू घ्या, महागाई गगनाला भिडलेली आहे. अशा पद्धतीने हे केंद्र सरकार अपयशी आहे. राज्य सरकारने शेतकऱ्यांना अनेक मदतीची घोषणा केली, परंतु सरकारच्या फक्त घोषणा आहे. शेतकऱ्याच्या पदरात काही पडलं नाही, अतिवृष्टीचं पडलं नाही का दुष्काळाचं पडलं नाही. आज भाव शेतमालाला भाव नाही, म्हणून शेतकरी चिंतातूर आहे. आज या महाराष्ट्रामध्ये सरकार आल्यापासून 4000 आत्महत्या घडल्या, 4000.
जर या सरकारचा कालावधी बघितला तर किमान 8 शेतकरी दररोज ॲव्हरेज आत्महत्या करतात. या आत्महत्या फक्त मराठवाड्यात, विदर्भात होत नाही तर पुण्यात सुद्धा झाली. जुन्नरला एका शेतकऱ्याने पंतप्रधानांच्या वाढदिवशी एक पत्र लिहिलं होतं पंतप्रधानाला की कांदे मी पिकवले पण या कांद्याला भाव मिळू शकत नाही म्हणून मी आत्महत्या करतो. जुन्नरमध्ये आत्महत्या घडलेली पुण्यामध्ये. आणि म्हणून बांधवांनो, या सगळ्या विषयाचा विचार करत असताना चला जिंकूया. जिंकत असताना हे सरकार शेतकरी विरोधी आहे, हे सरकार माता भगिनीच्या विरोधात आहे, हे सरकार युवकांच्या विरोधात आहे, हे सरकार वेगवेगळे काळे कायदे कामगाराच्या विरोधात आणतं. राज्याचं सरकार रोज खोट्या घोषणा जाहीर करतं. घाबरण्याची गरज नाही. काल काहीतरी म्हणे कोण मुख्यमंत्री म्हणे की आमच्या योजनेला घाबरतात रोज, आता तुम्हाला बर्नॉल. तर मी सांगितलं बर्नॉल तर लोकसभेच्या निवडणुकीचे निकाल लागल्या लागल्या संपलेलं आहे. आग तर तुमच्या मनात झालेली आहे. ही आग पुन्हा विधानसभेनंतर तुमच्या अंगावर होणार, ती शिवसैनिक निर्माण करणार आणि चला जिंकू याच्या माध्यमातून पुन्हा एकदा उद्धवजींच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रात भगवा फडकवणार. हा संकल्प आपण करावा असं आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आदरणीय अंबादासदादा दानवे साहेब, अतिशय चांगलं मार्गदर्शन आपण केलं. मी आता विनंती करतो शिवसेनेचे नेते माजी खासदार आदरणीय विनायकरावजी राऊत साहेब यांना विनंती करतो की आपण मार्गदर्शन करण्यासाठी व्यासपीठावर यावं. त्यांचा सत्कार माझे सहकारी जिल्हा प्रमुख मित्र अशोकराव खांडेभराड आणि मी स्वतः सुरेश भोर जिल्हा प्रमुख, आम्ही दोघं मिळून साहेबांचा सत्कार करतोय.
हाती भरली.
सर्वांना जय महाराष्ट्र. आवाज जय महाराष्ट्राला प्रतिसाद एवढा कमी का येतोय? जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. नाही, काल पावसामुळे पुण्यामध्ये पूर होता, परंतु शिवसेनेकांच्या उत्साहाला मात्र पूर आलाच पाहिजे यासाठी शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी या शिवसंकल्प मेळाव्याचं आयोजन आज या पुण्यामध्ये केलेलं आहे. या शिवसंकल्प अभियानाला उपस्थित असलेले आदरणीय शिवसेना नेते संजय राऊत साहेब, शिवसेना नेते भास्करराव जाधव साहेब, शिवसेना नेते अंबादासजी दानवे, आमच्या सुषमाताई अंधारे, समोर रवींद्रजी मिर्लेकर, समोर उपस्थित असलेले सर्वच शिवसेनेचे मान्यवर पदाधिकारी आणि पुणे जिल्ह्यातील शिवसेनेचे सर्व पुरुष पदाधिकारी, महिला पदाधिकारी, युवा सेनेचे कार्यकर्ते आणि पत्रकार बंधू भगिनींनो, विजयाचा शिवसंकल्प तर करायचा आहेच, पण हा शिवसंकल्प करत असताना आपल्यावर काही कर्तव्य असतात, आपली काही कर्तव्य असतात, आपल्या काही जबाबदाऱ्या असतात. त्या जबाबदाऱ्या किंवा ते कर्तव्य पूर्ण कशी करावीत यासाठी काही महत्त्वाच्या सूचना मी माझ्या भाषणामध्ये देणार आहे. अर्थात शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे काही वेळातच या ठिकाणी येतील आणि त्यांना अपेक्षित असलेलं आणि तुमच्या हितासाठी असलेलं हा शिवसंकल्प अभियान, शिवसंकल्प सप्ताह, भगवा सप्ताह आपण 4 ऑगस्ट ते 11 ऑगस्ट या एका आठवड्यात करणार आहोत. परंतु काही मंडळी म्हणाली 4 ऑगस्टला गटारी अमावस्या आहे, म्हणून मग साहेब म्हणाले ठीक आहे, गटारी अमावस्येच्या दुसऱ्या दिवशीपासून म्हणजे श्रावण महिन्याच्या पहिल्या दिवसापासून 5 ऑगस्ट ते 12 ऑगस्ट हा शिवसंकल्प सप्ताह पूर्ण महाराष्ट्रामध्ये अत्यंत जल्लोषामध्ये, दणक्यामध्ये, उत्साहामध्ये आपण साजरा करायचा आहे. अर्थात या शिवसंकल्प सप्ताहामध्ये साजरा करायचा म्हणजे नेमके काय करायचं आहे, तुम्ही सर्व पदाधिकारी इथे बसलेले आहात, जिल्हा प्रमुखांपासून ते बूथ प्रमुखांपर्यंतचे प्रत्येक पदाधिकारी इथे आहात. त्या प्रत्येकांना काही ना काही जबाबदाऱ्या ज्या तुमच्यावर आहेत त्या अनुषंगाने तुम्हाला ज्या काही आम्ही सूचना देतोय त्या सूचना नक्की लक्षात ठेवा, लिहून घ्या, टिपण करून घ्या आणि त्या सूचनावर तुम्ही ह्या सप्ताहामध्ये तुम्हाला काम करायचं आहे. आणि केलेल्या कामाचा आढावा आमचे संपर्क प्रमुख सचिन भाऊ अहिर आहेत, सहसंपर्क प्रमुख आदित्य शिरोडकर आहेत, यांच्या माध्यमातून तुम्ही हा केलेल्या कामाचा आढावा द्यायचा आहे. अर्थात तुम्हाला सर्वांना माहिती आहे, की निवडणुका जिंकायच्या म्हणजे केवळ घोषणा देऊन जिंकता येत नाही, तर प्रत्यक्ष मतदानाने त्या जिंकाव्या लागतात. आणि मतदानाने जिंकायच्या असतील तर आपल्याला आपले मतदार त्या मतदार यादीमध्ये नोंद करण्याची आवश्यकता असते. सर्वांच्या सुदैवाने शेवटची अंतिम मतदार यादी सुधारण्याचं काम आता चालू झालेलं आहे. 2 ऑगस्ट ते 11 ऑगस्ट ह्या कालावधीमध्ये नवीन मतदार नोंदणी केली जाणार आहे. आणि ह्या नवीन मतदार नोंदणीच्या पार्श्वभूमीवर 2 ऑगस्टला मतदार यादीचा प्रारूप आराखडा हा तुम्हाला पाहायला त्या त्या कार्यालयामध्ये ठेवला गेलेला आहे. 2 ऑगस्टला तो मतदार यादी पहा, त्याचं वाचन करा. ती यादी एक प्रत्यक्ष पाहिजे तर तुम्ही विकत घ्या आणि त्या मतदार यादीमध्ये आपल्या सर्वांची नावं जे आपले मतदार आहेत, शिवसेनेचे आहेत, इंडिया आघाडीचे आहेत, ही नावं कायम आहेत की नाही ती पहा. मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्या हमखास बालेकिल्ल्यातील हजारोच्या संख्येने नावं गाळली गेली आणि त्यामुळे काही ठराविक जागांवर आपल्याला दुर्दैवाने पराभव पत्करावा लागला. त्यामुळे प्रत्येक बूथ प्रमुखाने प्रत्येक यादीला बूथ प्रमुख असलाच पाहिजे, प्रत्येक यादीला पोलिंग एजंट असलाच पाहिजे, प्रत्येक यादीला BLA असलाच पाहिजे. ही सूचना पक्षाच्या माध्यमातून आम्ही अनेक वेळेला देत असतो. जिल्हा प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख ते सुद्धा खाली ही सूचना देतात, पण प्रत्यक्षात ह्या सूचनेची कडे काटेकोरपणे अंमलबजावणी होण्याची आवश्यकता आहे. 2 ऑगस्ट पासून जी मतदार यादी तुम्हाला वाचायला ठेवलेली आहे त्याचं वाचन करून त्या आपल्या यादीमध्ये जर कोणाची नाव वगळली गेली असतील तर ताबडतोब ते नाव दाखल करण्यासाठी निवडणूक कार्यालयाशी तुम्ही संपर्क करा. नवमतदार जे असतील ह्या नवमतदारांची मतदार यादीमध्ये नावं घालण्यासाठी त्यांची नावं तुम्ही मतदार यादीमध्ये नोंद करा आणि प्रत्येक बूथ प्रमुखाने आपल्या यादीमध्ये आपला कोणीही मतदानापासून वंचित होणार नाही याची दक्षता घेण्याची आवश्यकता असते. तुम्ही 11 तारीखपर्यंत मतदार नोंदणी केल्यानंतर 8 ऑगस्ट ते 20 ऑगस्ट 8 ऑगस्ट ते 20 ऑगस्ट ह्या कालावधीमध्ये मतदार यादी तुमच्या हातात आलेली असेल. मतदार यादीमध्ये ज्या ठिकाणी तुम्हाला आक्षेप घ्यायचा असेल, काही ठिकाणी मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काही मतदारसंघामध्ये दुबार मतदार नोंदणी खूप मोठ्या प्रमाणात केली गेली आणि दुबार करण्याच्या पाठीमागचा उद्देश काय असतो आणि दुबार करत असताना भारतीय जनता पक्षाच्या त्या जी रॅकेट आहे, टीम आहे, त्यांनी अत्यंत घाणेरडा डाव, कुटील डाव आखला गेला आणि त्यामुळे एका मतदाराचं नाव एका यादीमध्ये असेल, एका विधानसभा मतदारसंघामध्ये असेल तर त्याचं नाव त्याच मतदारसंघातल्या शेवटच्या यादीमध्ये सुद्धा घातलं गेलं किंवा शेजारच्या विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा घातलं गेलं. इथून मतदान करायचं, इथली शाई पुसायची आणि तिकडे जाऊन दुसरं मतदान करायचं. ठाणे लोकसभा मतदारसंघातील एका विधानसभा मतदारसंघामध्ये जवळजवळ 43,000 दुबार मतदान नोंदणी केली गेली, 43,000. आणि एवढ्या मोठ्या संख्येने दुबार मतदार नोंदणी करण्याचं कारण काय, तर काही प्रमाणात बोगस मतदान करता यावं यासाठी केलेली ती सोय आहे. आणि म्हणून तुम्हाला तुमची मतदार यादी वाचावीच लागेल. ती वाचल्यानंतर 8 ऑगस्ट ते 21 ऑगस्ट या कालावधीमध्ये तुम्हाला जर आक्षेप घ्यायचे असतील अशा दुबार नोंदणीबद्दल किंवा बोगस मतदार नोंदणीबद्दल, तर ते तुम्हाला आक्षेप घेता येतील आणि ही तुमची शेवटची संधी असेल. कारण 21 ऑगस्ट नंतर 22 ऑगस्टला विधानसभेच्या निवडणुकीच्या अंतिम मतदार यादीचं प्रकाशन होईल. त्यानंतर मात्र तुम्हाला करेक्शन करण्याची कोणती संधी नाही. बरे, ऑनलाईन नवीन मतदार नोंदणी जरी करता आली तरी करेक्शन करता येणार नाही. आणि म्हणून जिंकायचं असेल तर मतदार यादी सक्षम असली पाहिजे. मतदार यादीमध्ये माझं नाव असलं पाहिजे, माझ्या परिवाराचं नाव असलं पाहिजे, माझ्या पक्षाच्या मतदारांचं नाव असलं पाहिजे. याची काळजी घेऊन पदाधिकाऱ्यांनी आणि बूथ प्रमुखांनी काम करायचं आहे. हा आजच्या मेळाव्याचा महत्त्वाचा उद्देश आहे. दुसरा महत्त्वाचा विषय आहे की निवडणूक आयोगाने आपल्या सर्व राजकीय पक्षांना BLA ची नोंदणी करण्याचं सुचवलेलं असतं. बूथ लेवल एजंट मतदानाच्या दिवशी मतदान केंद्रामध्ये राजकीय पक्षाच्या वतीने अधिकृतपणे जाणारी व्यक्ती म्हणजे BLA. ह्या BLA ची नोंदणी ज्यांनी केलेली आहे BLA ज्यांनी नियुक्त केलेले आहेत आणि रजिस्टर आमच्याकडे पाठवलं शिवसेना भवनला, आमचे मिर्लेकर साहेब, साईनाथ दुर्गे आमचे शिवसेना सचिव या ठिकाणी आहेत. आम्ही पाहिलं ती संपूर्ण अख्ख्या महाराष्ट्रातल्या सगळ्या विधानसभा मतदारसंघातून BLAचं रजिस्टर आलं, पण प्रत्यक्ष ज्या दिवशी लोकसभेची निवडणूक होती त्यावेळेला तुम्ही जिल्हा प्रमुखांनी, तालुका प्रमुखांनी, ते विभाग प्रमुखांनी आम्हाला सांगा, तुम्ही नियुक्त केलेल्या किंवा तुम्ही आमच्याकडे यादी सादर जी केली होती BLAची, त्यापैकी किती जणांच्या गळ्यात शासनाचा अधिकृत बॅच होता, किती BLA तुमचे मतदार केंद्राच्या त्या मतदान त्या केंद्राची जी खोली असते, रूम असतो, त्या रूममध्ये जाऊ शकत होते, कोण BLA अधिकृतपणे तिथे जाऊन बोलू शकत होता? उमेदवाराशिवाय किंवा मुख्य निवडणूक प्रतिनिधीशिवाय तुम्ही कोणी आमदार खासदार कोणी जरी असलो तरी आतमध्ये जाण्याची तिथे परवानगी नाही. परवानगी असते ती फक्त BLAची. आणि म्हणून ही सुद्धा सूचना सर्व पदाधिकाऱ्यांनी लक्षात घ्या. एकदा BLAची, सक्षम BLAची नियुक्ती करा. प्रत्येक यादीला BLA असलाच पाहिजे, पण तो केवळ नामधारी नको. मतदार यादीतलं नाव बघायचं आणि आमचा फॉर्म भरून द्यायचा. शिवसेना भवनमध्ये तयार केलेला BLAचा फॉर्म सगळ्या जिल्हा प्रमुखांनी घेतलेला असेल तर चांगली गोष्ट आहे, घेतला नसेल ते त्या 2 दिवसात तुम्ही तो घ्यायचा आहे. पण जो BLA तुम्ही नियुक्त करून द्या त्या BLAचं नाव फक्त शिवसेना भवनच्या किंवा तुमच्या कार्यालयाच्या रजिस्टरमध्ये असता कामा नये, तर ते त्या निवडणूक कार्यालयामध्ये जाऊन तहसीलदार कार्यालय असेल किंवा शहरामध्ये निवडणूक अधिकारी असेल त्या कार्यालयामध्ये त्यांची नावं द्यायची, त्यांचं ओळखपत्रासाठी आधार कार्ड द्यायचं आणि अधिकृतपणे BLAचं नोंदणी पत्र तुम्हाला प्राप्त करून त्या BLAच्या गळ्यामध्ये किंवा त्याच्या खिशामध्ये असलंच पाहिजे. आणि म्हणून नोंदणीकृत BLA, बसून घ्या वरती, बसून घ्या, बसून घ्या वरती. निवडणूक आयोगाकडून नोंदणीकृत झालेला BLA ही खऱ्या अर्थाने पक्षाच्या विजयाची मुहूर्तमेढ आहे, तो खरा आधारस्तंभ आहे. आणि तो आधारस्तंभ तुम्हाला नियुक्त करण्यासाठी ज्या सूचना दिलेल्या आहेत त्याची आपण काळजी घ्या, अशा पद्धतीच्या सूचना करतो. त्याचबरोबर भगवत सप्ताह आपण चालू करताय, ठीक आहे, उद्या गटारी मानणाऱ्यांनी माना, नाही तर उद्यापासून सुरू करा, पण परवापासून सुद्धा जो भगवत सप्ताह चालू कराल तो सुद्धा कुठे गपचूप असता का माने.
कुठे एक म्हणजे चार भिंतीच्या आड हा भगवा सप्ताह असता कामा नये. तर शिवसेनेचा भगवा सप्ताह वाजत गाजत तेवढ्या जबरदस्त उत्साहाने आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा जय जयकार करत भगव्याचं वातावरण निर्माण करून भगवा सप्ताहाची सुरुवात जल्लोषामध्ये झाली पाहिजे. आणि तो जल्लोष, तो उत्साह तुमचा उद्याच्या विधानसभेच्या निवडणुकीपर्यंतच नव्हे तर त्यानंतर येणाऱ्या पुणे महापालिकेच्या निवडणुका, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका, या सगळ्या निवडणुकांना ऊर्जितावस्था प्राप्त करून देणारा हा भगवा सप्ताह आपण सुरुवात करा अशी आपल्याला सर्वांना विनंती करतो. आणि मी माझ्या सूचना ज्या काही सूचना केलेल्या आहेत त्याचा गांभीर्याने नोंदणी करून ठेवून त्याप्रमाणे अंमलात आणा असं विनंती करून मी माझं दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. हा, एक राहून गेलं. ह्याच भगव्या सप्ताहामध्ये शिवसैनिक सदस्य नोंदणीचा आपण अभियान सुरू करणार आहोत. मतदार नोंदणी करता मर्यादा असेल की जो मतदार नोंदणीला पात्र असेल तोच होऊ शकेल, पण शिवसेना सदस्य नोंदणीसाठी संख्येची मर्यादा नाही. मी असेल, माझं पूर्ण कुटुंब परिवार असेल, माझे सगळे सोयरे नातेवाईक, गावातली मंडळी, घर तिथे शिवसैनिक, गाव तिथे शाखा आणि घर तिथे शिवसैनिक, हा अभियान लक्षात ठेवून प्रत्येक घराघरातून जे सदस्य असतील त्या सर्वांची नोंदणी शिवसैनिक सदस्य म्हणून तुम्ही करा आणि अधिकृत शिवसेनेचं कार्ड ओळखपत्र जे असेल ते त्याच्या गळ्यामध्ये लटकवा अशा पद्धतीची विनंती करतो. आणि शिवसैनिक सदस्य नोंदणी सुद्धा जी गांभीर्याने घ्यायची आहे त्याचा पाठपुरावा सर्व संबंधित वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी घ्यायचा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सन्माननीय उपनेते विनायक राऊतजी. मी सौ स्नेहल सूर्यकांत आंबेकर, पुणे शहर संपर्क प्रमुख. खास करून आता जी आपण वाट बघतोय ती म्हणजे आपल्या महिलांची संख्या इथे जास्त आहे आणि महिलांना मार्गदर्शन करणं फार महत्त्वाचं आहे आणि महिला आघाडीची तोफ म्हणून ज्यांना आपण ओळखतो अशा सन्माननीय आपल्या उपनेत्या सौ अंधारे ताई यांना मी आता तुमच्याशी बोलण्यासाठी इथे मार्गदर्शन करण्यासाठी इथे त्यांना बोलवत आहे. त्या इथे व्यासपीठावर आल्यावरती मी महिला आघाडीतर्फे आमच्या सर्व शहर संघटक संघटिका त्याचप्रमाणे जिल्हा संघटक यांच्यातर्फे त्यांचं असं भव्य असं स्वागत करते. त्या स्वागताचा त्यांनी स्वीकार करावा. महिला आघाडी.